वाजव बाळा, वाजव. वाजव बाळा, वाजव प्रणव, वाजव. दत्ती पण घे. हा, वाजव. हा, खेळ बाळा. काय वाजवतो? काय ती? काय आहे? दे ती काठी. ओके, घे काठी. धर धर. नाही वाजवायचं? दे, मी वाजवू का मग? ती दे मला, ती दे, छोटंवालं दे. दोन्ही हाताने वाजव. नाही वाजवत काय? अरे, वाजव की. वाजव रोनक. खेळ. हा, छान छान करा. वाजवा. डुम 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 डुम. वाजव. छान छान वाजवा. हा, वाजवायला लागलाय, खेळू द्या, खेळतोय तर. दरवाजा. खेळ रोनक, खेळ. वाजव वाजव. मी वाजू? बघ, माझ्याकडे आहे एक काठी. तू वाजव.
वाजव वाजव वाजव. छान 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 आहे बाबू, मुलगा हुशार आहे, छान आहे. वाजव. शिमग्याला वाजवणार ना? हा बाळा, शिमगा आलाय, शिमगा, शिमग्याला वाजवणार ना? छान छान. कसं वाजवणार सांग, कसं वाजवणार? सगळे वाजवतेत आपल्या दारात आता. कसं वाजवायचं रौनक? असं वाजवतेत? मग कसं वाजवतेत सांग. असं नाही वे, मग कसं कसं वाजव. हा, छान छान. बर बर, वाजव. रंगपंचमी खेळणार ना? खेळा खेळा खेळा. हा, छान छान, गुड बॉय. छान छान खेळा. जा की आणखी तुझी आणखी ते ना. जा राघव, तुझी पण डमडी आणते, जा. तुझी पण डमडी आणते. हो की काठी. डमडी नाही तुला? मग काठी देते की तुला.
म्हणजे मोठी मोठी ते मला.
हा धर, घे, वाजव. एवढे सगळे वाजवणार? वाजव. ही नको ना, दे दे, मी घेते. राघव भैयाला देऊ मग. राघव सामान ठेव. अय, तिथं बसा, चला बसा. काय आहे त्याच्यात? काय रे रौनक? हा, बर. काय खेळतो? तुझा पियानो कुठं आहे? पियानो दे.
इकडे.
तिथं वर आहे का, वर आहे त्याच्यावर. जा तिथं, तिथं जा. आणि राघव इथं बस, इथं बस, खेळत बस. बस. राघव बॅ खेळते छान छान. एक तुला घे, एक रोनकला दे. हा, वाजवा. हा, छान छान वाजवते, वाजवा.
इधर जरा एक मला.
छान वाजवतात. वाजवा वाजवा. छान आहे, छान आहे. Good boy. एक जण डमडी वाजवा, एक जण ते वाजवा. छान. ए, हातावर नाही, हातावर नाही, तसं नाही खेळायचं.
इधर जा.
हा हा, घे घे. हा, ती दे राघो भैया, ते.
हे माझे.
हा, असू दे, असू दे, काय नाही होत.
मी गेलो होतो, पहिला मी गेलो होते.
हा, खेळ बाळा, वाजव वाजव.
मी पहिला घेतलं होतं.
दर हो, ही पण घे, हो, ही पण घे, धर.
तिकडं.
किती मस्ती करता रे. हा, वाजव राघव भैया, वाजव. तुझी आण डबडी, जा, तुझी आण. तुझी आण ना राघव डमडी. हातावर नको बाळ. हा, वाजवा वाजवा दोघं. रौनक. ते आगाऊपणा करता रे दोघं पण.
पहिला मग दे पायाला तुझ्या.
ए.